धुळे शहरातील मालमत्ता करधारकांकडे तब्बल शंभर कोटी रुपयांची कर थकबाकी असल्यानं आता धुळे महापालिका प्रशासनानं कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून करबाकीधारकांकडे पाठपुरावा करून नोटिसा देऊन देखील करधारक मनपा प्रशासनाला कोणत्याही प्रकारची दाद देत नसल्यामुळे आज अखेर नाईलाजास्तव मनपा कर विभागानं करधारकांच्या घरासमोर जाऊन ढोल ताशे वाजवून कर वसुलीचा मार्ग अवलंबलाय. धुळे शहरातील नेहरू नगर परिसरात असलेल्या कर बाकीधारकांकडे गेल्या दहा वर्षांपासून तब्बल दोन लाखांहून अधिक बाकी असल्यामुळे मनपा प्रशासनाने त्यांना वारंवार नोटिसा देऊन देखील या करदात्यांनी मनपाला कोणत्याही प्रकारचा कर भरला नसल्यानं आज अखेर आयुक्तांच्या आदेशानं या करधारकांच्या घराबाहेर महापालिका प्रशासनाच्या कर विभागानं ढोलताशा पथकांसह ढोलताशा वाजवून दुकानं सील केली आहेत. यामुळे आता धुळे शहरातील करधारकांनी आपल्यावर अशी कारवाई होऊ नये यामुळे लवकरात लवकर धुळे मनपा प्रशासनाच्या कर विभागामध्ये जाऊन आपली बाकी भरावी असं आवाहन मनपा प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे.
माझं नाव रवी किरण प्रकाश पाटकरी, माझ्यासोबत आहेत मधुकर निकुंबे, जे मालमत्ता कर अधीक्षक आहेत. माननीय आयुक्त साहेब यांचे आदेश आहेत आम्हाला की लोक जर आता घरपट्टी भरतच नसतील, आम्ही यांना नोटिसा दिलेल्या आहेत, वारंवार सांगितलेलं आहे की तुम्ही घरपट्टी भरा, पाणीपट्टी भरा, पण असे बरेचसे थकबाकीदार आहेत जे दहा वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले त्यांच्याकडे थकबाकी पेंडिंग आहे. तसंच आज देवपूर गल्ली नंबर दहा येथे आले असतात, गुजराती म्हणून आहे, आपलं मारवाडी खंड खंडेलवाल म्हणून आहेत, तर त्यांच्याकडे आमचे दोन लाख चौऱ्याहत्तर हजार थकबाकी बाकी आहे. मागच्या दहा वर्षापासूनची थकबाकी बाकी आहे, त्यांनी भरली नाही. आज त्यांच्या सगळ्या दुकानं आम्ही सील केलेले आहे, त्यांच्या घरासमोर ढोल वाजवलेला आहे. आणि आम्ही सगळ्या धुळेकर जनतेला आवाहन करतो, अशी नामुष्की तुमच्यावर येऊ देऊ नका. आम्हाला काय हौस नाही आहे, पण अशी नामुष्की तुमच्यावर येऊ देऊ नका. प्रशासनाला वसुली करणं आवश्यक आहे. माननीय आयुक्त तथा प्रशासक महोदयांचे आदेश आहे, जे जे थकबाकी भरणार नाही आम्ही त्यांच्या घरी जाणार, दिवसभर थांबणार, ढोल वाजवणार आणि वसुली करणार.
धुळे शहरातील आज दवाडसह बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त यांच्या आदेशाने ज्या थकबाकीदारांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे व त्यांनी भरण्यास कराचा भरणा भरण्यास नकार दिल्यास त्याच्या दारापुढे ढोल ताशे वाजवून जागृत जनजागृती करण्यात येईल. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना विनंती करण्यात येते की की अशी पाळी आपल्यावर येऊ नये कटू कारवाईची, तरी सर्वांना व सीलची किंवा नळ कनेक्शन बंद करण्याची देखील कारवाई करण्यात येईल. तरी धुळे शहरातील सर्व ना मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची होणारी कटू कारवाई व आपल्या दारापुढे ढोल ताशे वाजवण्याची कारवाई ही टाळावी ही विनंती.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.